Welcome back to my channel. मी आलेले आहे आमच्या सोसायटीतल्या गणपती उत्सवासाठी. त्यासाठी खास रेडी होऊन आले नटून थटून. आणि हा आहे आमच्या सोसायटीचा गणपती. त्याच्या सगळ्याचं डेकोरेशन मंदिराच्या शेजारीच केलं होतं. मंदिराचं हे भव्य दिव्य असा परिसर आहे, त्यामध्ये असा ग- गणपती आमचा विराजमान झालेला आहे. खूप छान मस्त अशी मूर्ती आहे आमच्या सोसायटीच्या गणपतीची. आणि बघूया, आरतीच्या वेळेला आम्ही सगळे असे हजर राहिलेलो आहोत तिथे.
शरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड.
आरती पूर्ण झाल्यानंतर आमच्या सगळ्यांना प्रसादाचे वाटप करण्यात आले आणि त्यानंतर छोट्या मुलांचा असा संगीत खुर्चीचा खेळ झाला. ध्रुवने अगदी उत्स्फूर्तपणे त्यामध्ये सहभाग घेतला. एकतर इतका छोटा आहे, त्यामुळे त्याला अजून संगीत खुर्ची खेळ खेळायचा कसा हे पण माहिती नव्हतं, तरीही त्याने अगदी उत्साहाने यामध्ये भाग घेतला.